धरती नांगरलेली आली.
शेतकरी बांधवांनो, मी Rishikesh Sarode, Bullspar Organic Earth या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण संगमनेर तालुक्यातील वेल्हाळे या गावामध्ये आलेलो आहे. इथे वांग्याचा प्लॉट आहे. तर श्री चेतन सोनवणे हा यांचा प्लॉट आहे. तर त्यांनी आपलं त्रिशूरमणी आणि मुग्दरहीर वापरलं होतं. तर आपण त्यांना विचारू रिपोर्ट वगैरे कसे आले त्याचे. दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव चेतन सोनवणे, मी वेल्हाळेचा शेतकरी आहे.
आपण कोणती व्हरायटी लावेल वांग्याची?
मी अजय अंकुर आणि बिगाभर लावलेलं आहे.
अजय अंकुर आणि बिगा बिगा लावेल.
हो, बिगाभर जळगावचा प्लॉट आहे माझ्या.
जळगावचा प्लॉट आहे. आपण त्रिशूरमणी आणि मुग्दरहीर वापरलं होतं ना?
हो.
आपल्याला काय काय रिपोर्ट वाटले त्याच्यामध्ये?
मग मी ते 100 लिटरसाठी ना आपण 2.5 लिटर एका प्लॉटला आणि 2.5 लिटर एका प्लॉटला असं म्हणून ते 200 लिटर पाणी करून आपण सोडलेलं होतं त्या प्लॉटला. त्याच्यानंतर 4 दिवसांनी त्याचा रिझल्ट असा आला की त्यानंतर फुलकळी आणि जे वांग्याला कांड आहे ते कांड आपल्याला एकदम बारीक दिसतंय आणि त्याच्यानंतर जी काळुकी आहे आणि वांग्याचा जो भरीवपणा आहे हा त्यातून मला जाणीव अशी आली की त्यानंतर ही गोष्ट अशी आहे तर ती एकदम वांग्याला असं भरीवपणा निर्माण करतंय त्याच्यानुसार असं.
भरूपणा फुलकळी वाढली, ड्रॉपिंग वगैरे झाली का?
हो. नाही, तसं काही एकदम जे शेंडा आहे हा स्टॉप होऊन त्याला कांड फेकले जाते, त्याच्यानंतर ही फुलकळी वाढते.
कांड्यातील अंतर कमी राहिलं का जास्त आलं?
असं आहे. नाही, कमी झालं. नाही, कांड्यातलं अंतर कमी होतंय. त्यानंतर हे आपल्याला पानांद्वारे दिसतंय का त्याची क्वालिटी ही पानांवर असते सगळी वांग्याची.
ते त्रिशूरमणी वापरायच्या आधी आपला प्लॉट कसा होता?
नाही, त्याचं ॲव्हरेज आपल्याला असं होतं का ते साधारणतः एका एकरामध्ये 25 जाळ्या निघत होते साधारण.
25 जाळ्या.
हो.
त्रिशूरमणी वापरलं,
आज त्रिशूलमणी वापरल्यानंतर ते दुप्पट झालेले आहे.
दुप्पट म्हणजे 25 निघायचे तिथे 50 निघू राहिला.
हो हो, 25 निघत होते तिथे 25-50 निघू राहिले आज.
आणि त्याच्यामध्ये रंग, चकाकी, क्वालिटी वगैरे काय वाटतं?
नाही, एकदम क्वालिटी विलिटी सगळं व्यवस्थित आहे सगळं. फक्त याचा जो काळुकीपणा आहे हा जास्त वाढलेला आहे झाडांवर.
काळोखी वगैरे जास्त वाढली.
हो हो.
दुसऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार?
नाही, दुसरी शेतकऱ्यांचा संबंध नाही. आज मी पण शेतकरीचे, तर त्यांनी अवश्य या वांग्याला साधारणतः याच्यावर वापर करावा अशी माझी पण एक विनंती व शेतकऱ्यांना असं वापरावा असं माझं पण म्हणणं आहे.
त्रिशूरमणी दुसऱ्या शेतकऱ्यांनी पण वापरला पाहिजे.
कारण त्याच्यापासून जी क्वालिटी आहे ती कशापासूनच येत नाही असं.
धन्यवाद.